ई व्ही एम मशीनची सिलिंग आणि सेटिंगच्या संदर्भात आता सविस्तर माहिती.
आज आपल्या चोपडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अ, निवडणुकीसाठीचं मशीनचं सिलिंग सेटिंग आज सुरू आहे. अ, या सिलिंग सेटिंगकरिता माननीय निवडणूक निरीक्षक सर स्वतः उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही सुरू आहे. त्याचबरोबर माननीय निवडणूक निर्णय अधिकारी सर आहेत, त्यांचं नियंत्रण पूर्ण प्रक्रियेवर आहे. आणि अ, या ठिकाणी आज सर्व उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना देखील अ, बोलवलेलं आहे निरीक्षण करण्यासाठी की कशा पद्धतीनं हे चाललेलं आहे व एकूण सर्व प्रक्रिया ही व्यवस्थित नियोजनपूर्वक चाललेली आहे.
हे संपूर्ण सिलिंग आणि सेटिंग जे आहे ते निवडणूक मध्ये जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या प्रतिनिधी हे उपस्थित होते कसं?
हो, आज सर्व निवडणूक अ, जे आपले अ, निवडणुकी जे राजकीय पक्षाचे व उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहेत त्या सर्वांना आज आपण इथं उपस्थितीसाठी बोलवलं होतं निरीक्षणासाठी आणि अ, त्यांची उपस्थिती आहे.
सर, निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने दोन तारखेला सुट्टी जाहीर केली आहे, काय या संदर्भात सविस्तर?
अ, आपलं चोपडा नगर परिषदेचं मतदान जे आहे ते दोन तारखेला आहे आणि या दिवशी राज्य शासनाने सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. त्यामुळं म, सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपलं मतदान हे शंभर टक्के पूर्णपणे बजवावं आणि आपला लोकशाहीचा अधिकार गाजवावा.